शुरू कर. उत्कल बंग मागणे माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना अन.
आताच आपण विद्यार्थ्यांनी गायलेले राष्ट्रगीत ऐकले आणि प्रार्थनाही ऐकली. हे दृश्य कुठल्या शाळेतील नसून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयातील आहे. अमरावती जिल्ह्यातील मंगरूळ चव्हाडा येथील प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळेतील फासेपारधी समाजातील ही मुले आहेत. समृद्धी महामार्गामध्ये उद्ध्वस्त झालेल्या प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळेच्या इमारतीची आणि वाचनालयाची पुन्हा नव्याने शासनाकडून उभारणी करावी या मागणीसाठी शाळेतील सर्व मुले आणि पालक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाडा या गावातील प्रश्नचिन्ह आश्रमशाळा समृद्धी महामार्गामध्ये गेल्यामुळे सर्व विद्यार्थी रस्त्यावर आले आहेत. शाळेच्या इमारतीची तोडफोड केल्यामुळे रस्त्यावरच ती राहत आहे. शाळेच्या जुन्या इमारतीला लागून असलेली सरकारी ई क्लासची दहा एकर शेतजमीन आदिवासी फासेपारधी सुधार समिती मंगरूळ चव्हाडा यांना कायदेशीरपणे हस्तांतरित करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. हे विद्यार्थी आश्रमशाळेमधील वर्ग एक ते वर्ग दहा पर्यंतच्या वर्गामध्ये शिक्षण घेत आहेत. समृद्धी महामार्ग हा मंगरूळ चव्हाडा येथून प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळेपासून गेल्यामुळे यामध्ये प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळेला सतत बाराही महिने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारी विहीर गेलेली आहे. तसेच यामध्ये आश्रमशाळेचे वाचनालय तसेच खेळाचे मोठे मैदान व मुलींचे प्रसाधनगृह आणि प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळेची कच्ची इमारत गेलेली आहे. अशा परिस्थितीत मुलांनी राहायचं कसं असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे.
ची शाळा पण बंद केली आहे. आता पण आमच्या लेकरं असे पण ठेवले तर शिक्षण पुढं होत नाही. शिक्षण कशा पुढं नाही होत. आता जे शिक्षण नाही भेटलं तर पुढं चालून शिक्षण तेवढं भेटत नाही आमच्या लेकराले. आणि जसे पण आम्ही भीक मागले, असे जंगलानं फिरले, तसे पण आमच्या लेकराले तसंच करायचं आहे. तर जसे तुमच्यातनी शिक्षण वगैरे, नोकरी असे मोठ्या ह्याच्यातनी तुमचे नोकरी लागलेले, तसे पण तमाले आहे, तसं पण आमच्या लेकराले आम्हाला वाढाची कोकिस्ता चालू आहे. जेव्हापासून समृद्धी रोड निघाली तेव्हापासून विहीर पण बंद केली आमची पाण्याची, शाळा पण तोडली. अजून जे काही आम्ही पट्टे काढलेले होते लहान लहान मुलासाठी, ते पण आमचे असे आम्हाला पेरू नाही देत. त्याच्यातनी बियाणं टाकलं तर म्हणते ढोराले चारून देऊ. त्या प्रार्थना म्हणून जेवढं आमच्यावर असे अत्याचार करू राहिले, ते अत्याचार अजून पुढं किती आमच्यावर अत्याचार करन.
ते पण मी सांगतो का आमच्यावर जी जेवढा अत्याचार चालू आहे तेवढा अत्याचार आमच्या मुलावर जे टाकला तर मग असेच आम्ही वंचित आहोत, तसे आमच्या लेकरं बी वंचित राहणार.
पहिल्या लॉकडाऊन पासून हे विद्यार्थी शाळेच्या इमारतीसाठी शासनाकडे वारंवार मागण्या करीत आहेत, परंतु शासनाकडून फक्त आश्वासनच दिल्या जात आहे. शासनाने तात्काळ शाळेची इमारत उभी करावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
शाळा आहे मंगरूळच्या वाड्याची, समृद्धीमध्ये गेलेली आहे. पण सर, शाळेला कंपाऊंड नाही आहे, आमची शाळा भरत नाही आहे. आम्ही मुंबईला गेलो होतो आझाद मैदानमध्ये, तीन दिवस तिथं राहून आलो, पण आमची समस्या सुटतच नाही आहे. मागं आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला मोर्चे काढले, आता मग आमचा विलाजच नाही तर मुंबईला गेलो आम्ही. तर आम्हाला निर्णय भेटतच नाही ना आमच्या शाळेत. आम्हाला फक्त पुनर्वसन पाहिजे आमच्या शाळेला. आमच्या मुलांना पाणी नाही आहे, वर्ग खोल्या नाही आहे, वाचनालय तोडून टाकले, संडास बाथरूम तोडून टाकले. सरकारने ते बांधून नाही द्यायला पाहिजे का? आश्वासन खोटे नाटे देतात आम्हाला. त्याच्या खोटे नाटे आश्वासनासाठी आम्ही काय हे करायचं का आमच्या मुलांचं? आम्हाला शिक्षणाचा हक्क पाहिजे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.